कृष्ण हरी. नमामि विग्रहं पूर्णब्रह्म परानंदम ईशमालंदी वल्लभं महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
एक नंबर पलीकडं बर बर फॅन चालू कर.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. समचरण सरोजं सान्द्र नीलांबुदाभं जघननिहित पाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसी माला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. सर्वप्रथम मी सर्वांना वंदन करते, नमस्कार करते. आपण सर्वजण आपल्या या आषाढी वारीसाठी उत्सुक आहात, आहात की नाही? त्यामुळे आपण आपली आता ही आषाढीची वारी, ही पंढरीची वारी आता कुठे जाणार आहे? पंढरपूरला. बरोबर. कुठे जाणार आहे? पंढरपूरला. आता आपल्याला पंढरपूरला जायचंय, देवाच्या भेटीसाठी जायचंय. बरं, छोटस तुम्हाला एक सांगते, वारी म्हणजे काय? वारी म्हणजे आनंद. वारी म्हणजे काय? आनंद. तुम्ही अनेक वारकरी बघता की नाही, टाळ वाजवत, मृदुंग वाजवत, वीणा घेऊन सगळेजण पायी चालत चालत फार लांब असा प्रवास करत ते कुठे जातात? पंढरपूरला जातात की नाही? आणि शेवटी त्यांचं दर्शन त्यांना घ्यायचं असतं ते पांडुरंगाचं. आणि तुम्हाला माहितीये का, फक्त पुंडलिकामुळे पांडुरंग त्या पंढरीमध्ये कोण? भक्त पुंडलिक कोण माहितीये तुम्हाला? माहितीये? Very good. ज्याला माहितीये त्याच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. अगदी छोटीशी गोष्ट सांगते मी, खूप छोटीशी, लक्ष द्या सगळ्यांनी. हो, भक्त पुंडलिक असा होता की तो आई वडिलांची सेवा करायचा. हा, मनोभावे आई वडिलांची सेवा करायचा, त्यांचं पूजन करायचा, ते म्हणेल ते तो ऐकायचा, मानायचा, सगळ्या आज्ञा मान्य करायचा.